shreeswamisamarth. सर्व स्वामी भक्तांचं अगदी मी वैशाली आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिन्यात सुवासिनींनी या 6 गोष्टी कराव्यात, अखंड सौभाग्य प्राप्ती होते. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. श्रावण महिन्यात shravansomvar, Mangala Gauri व्रत आणि हरियाली तीज यांसारखे व्रत करून स्त्रिया त्यांच्या सुखी वैवाहिक आयुष्यासाठी आणि पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करतात. श्रावण महिना हा महादेव आणि माता पार्वती यांच्या उपासनेचा महिना आहे. या महिन्यातच महादेव हे माता पार्वतीच्या तपश्चर्येने तिच्यावर प्रसन्न झाले आणि तिच्याशी लग्न करण्यास तयार झाले. म्हणूनच भोलेनाथ आणि माता पार्वती या दोघांनाही हा महिना खूप प्रिय आहे. या महिन्यात माता पार्वती आणि महादेवाची उपासना केल्यास मनोकामना पूर्ण होतात, तसेच वैवाहिक जीवनातील समस्या दूर होतात अशी श्रद्धा आहे. श्रावण महिन्यात shravansomvar, Mangala Gauri व्रत आणि हरियाली तीज यांसारखे व्रत करून स्त्रिया त्यांच्या सुखी वैवाहिक आयुष्यासाठी आणि पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करतात. असे म्हणतात की श्रावण महिन्यात जर स्त्रियांनी दररोज 6 गोष्टी केल्या तर देवी पार्वती त्या स्त्रियांवर खूप प्रसन्न होतात आणि स्त्रियांना अखंड सौभाग्य प्राप्त होते. चला तर आपण त्या गोष्टी कोणत्या आहेत ते आपण व्हिडिओमध्ये बघणार आहे. आणि व्हिडिओमध्ये जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. 1. दररोज सकाळी स्नानानंतर शिवलिंगावर पाणी अर्पण करा, त्यानंतरच काहीतरी खा. संपूर्ण श्रावण महिनाभर हा नियम पाळल्याने महादेव आणि माता पार्वती यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. महिलांबरोबर पुरुषही हे व्रत पाळू शकतात. 2. बांगड्या हा महिलांच्या शृंगाराचा एक महत्त्वाचा भाग मानला जातो. श्रावण महिना हिरवाईने भरलेला असतो, त्यामुळे महिलांनी या महिन्यात हिरवा बांगड्या घालाव्या. यामुळे माता गौरी खूप प्रसन्न होतात. 3. श्रावण महिन्यातील दिवसांमध्ये स्त्रियांनी सौभाग्याचे सामान माता पार्वतीला अर्पण करावे तसेच दान करावे. त्यामुळे माता पार्वती प्रसन्न होते आणि पतीला दीर्घायुष्यासह अखंड सौभाग्य प्रदान करते. 4. श्रावण महिन्यात मेहंदी लावणे देखील खूप शुभ मानले जाते. मेहंदी हे हनीमूनचे लक्षण आहे, म्हणून या महिन्यात एकदा आपण मेहंदी लावली पाहिजे. हरियाली तीजला मेहंदीचे विशेष महत्त्व आहे.
5. महादेवाला भोलेनाथ असेही म्हणतात, कारण ते खूप लवकर प्रसन्न होतात. श्रावण महिन्यात त्यांना संतुष्ट करणे सोपे आहे. महादेवाचे सुख पाहून माता गौरी सुद्धा खूप आनंदी होतात. त्यामुळे श्रावण महिन्यात महिलांनी महादेवाचे स्तोत्र गायले पाहिजे. यामुळे महिलांना शिव आणि गौरी असा दोघांचाही आशीर्वाद मिळतो. 6. श्रावण महिन्यात कोणत्याही प्रकारचे वादविवाद किंवा भांडण टाळावे. हा महिना आनंदाचा महिमा आहे. महिनाभर महादेव आणि माता पार्वतीचे ध्यान केले पाहिजे. जर राग आला तर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा, त्यामुळे तुमचा राग शांत होईल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, जेणेकरून नवनवे व्हिडिओ येतील, तुम्हाला पाहायला मिळतील. श्री स्वामी समर्थ.